नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, PSI Arjun या सिनेमाचा ट्रेलर आलाय, त्यामध्ये काय काय खास आहे आपण ती थोडक्यात चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर धनुष आणि अंकुश सरांची चर्चा का होतीये त्याबद्दल पण आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, नंतर कमेंटमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया आपली देत जा. सुरुवातीला थोडंसं काहीतरी बघायचं मग मला शिव्या घालायच्या असं बिलकुल करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंटमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, सिनेमाचे डायरेक्टर आहेत भूषण पटेल. मुख्य भूमिकेत आपल्याला बघायला मिळतील अंकुश चौधरी. त्यांच्याबरोबर आपल्याला मुख्य भूमिकेत अभिनेत्री बघायला मिळेल अक्षया हिंदाळकर, ज्यांना तुम्ही TV सिरियलमध्ये सुद्धा बघितलेलं असेल किंवा 2019 मध्ये बहुतेक रॉकी सिनेमा आला त्यांचा, त्यामध्ये पण त्या तुम्हाला दिसल्या असतील. आता मित्रांनो, थोडक्यात ट्रेलर बघता आपल्याला सिनेमाची स्टोरी समजते की एक गाव आहे, त्या गावामध्ये खूप सारे चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच गावामध्ये एका मंत्र्याच्या घरी देखील चोरी होते. मग त्या मंत्र्याच्या घरी चोरी होऊ नये म्हणून ते एक कुत्रा आणतात, त्यानंतर तो कुत्रा देखील चोरी होतो. मग या सगळ्या चोरींचा छडा लावण्यासाठी PSI अर्जुनची एंट्री होते. ट्रेलरच्या शेवटला समजतं की एक मर्डर मिस्ट्री पण आपल्याला या सिनेमात बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या ट्रेलरमध्ये जितकं साधं आणि सिंपल आपल्याला ट्रेलरमध्ये बघायला मिळतं तितकंच सोपं आहे की त्यामध्ये काही थ्रिलर किंवा ॲक्शन आपल्याला बघायला मिळणार आहे, ते आपल्याला सिनेमा आल्यानंतर समजेल. मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगायची की ज्यावेळेस या सिनेमाचा टीजर आला होता त्यावेळेस टीजर इतका काही प्रॉमिसिंग वाटत नव्हता, VFX काहीतरी डल वाटत होते. पण ज्यावेळेस आज ट्रेलर आलाय त्यानंतर असं समजलं की सिनेमाचे VFX देखील चांगले आहेत, उत्तम आहेत आणि या सिनेमाचं प्रेझेंटेशन देखील उत्तमच आहे. हे आजच्या ट्रेलर बघता आपल्याला समजतंय. पण मित्रांनो, मला तुम्हाला एक अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे हा जो सिनेमा आहे तो एक मल्याळम सिनेमाचा रिमेक आहे. त्या सिनेमाचं नाव आहे कोमन. बरोबर सांगतोय ना? जर चुकीचं सांगत असेल कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा. तर या सिनेमाचा हा रिमेक आहे, तो बघितला असावा बहुतेक तुम्ही, पण मी तर काही बघितला नाही किंवा महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी तो बघितला नसेल, म्हणून हा जो सिनेमा आहे PSI Arjun तो मी बघायला नक्की जाणार आणि बाकीचे लोक पण जातील. मित्रांनो, ह्या सगळ्या झाल्या मूवीच्या गोष्टी. आता मला मित्रांनो मुख्य मुद्द्यावर बोलायचं ते म्हणजे ज्यावेळेस या सिनेमाचा टीजर आला होता त्यावेळेस इतक्या घाणघाण कमेंट टीजरच्या सेक्शन कमिटमेंट सेक्शनमध्ये मी बघितल्या होत्या. म्हणजेच सिनेमाबद्दल तर लोक बोलतात, काही मराठी ऑडियन्स आहे जी ठराविक आहे की मराठी सिनेमाचा ट्रेलर आला की त्यात ते शिव्या देतात, म्हणजे ते कॉमन आहे त्यांच्यासाठी, म्हणजे एक उत्साह किंवा सण असल्यासारखं ते करतात की एखादा मराठी सिनेमाचा टीजर ट्रेलर काही आलं गेलं की ते शिव्या घालणं ठीक आहे, ते चालतं, ते त्यांचं वैयक्तिकमध्ये ते बोलू शकतात. पण काही लोकांनी अक्षरशः हद्द पार केली होती. अंकुश सरांना इतक्या खालच्या लेवलमध्ये ते शिव्या देत होते आणि ते तुम्हाला इथं सांगू पण शकत नाही, इतक्या अभद्र भाषेत ते अंकुश सरांना ते पर्सनली बोलत होते, बॉडीवरती बोलत होते. आता मी तुम्हाला 2-3 कमिटमेंट सांगतो, त्याच्यामध्ये जास्त आहेत पण मी 2 सांगतो. काही लोक म्हणत होते की असा काय हिरो घेतला म्हणजे तुम्ही अंकुश चौधरीची बॉडी बघा मलेरिया झाल्यासारखा वाटतो आणि काय म्हणे साऊथ इंडस्ट्री पुढे चालली, बॉलिवूड इंडस्ट्री पुढे चालली आणि तुम्ही काय म्हणे अशा हिरोला घेऊन सिनेमे काढताय. आता हे बोललेत आपले, म्हणजे बाहेरचं कोणी परप्रांतीय नाही बोललं, आपले मराठी ऑडियन्स बोलले. आता ठीक आहे, आता मी तुम्हाला एक विचारतोय, सामान्य माणूस म्हणून एक महाराष्ट्राच्या जनतेला ऑडियन्सला विचारतोय की तुम्ही मला सांगा, जे पण सिनेमे येतात हिरोच्या लुक्सवर बॉडीवर हे म्हणजे डिपेंडेड आहे का?
मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कारण जर हे जर बॉडीवर किंवा लुक्सवर डिपेंडेड असते सिनेमे, जर हिरोची बॉडी चांगली आहे किंवा त्याचा लुक चांगला आहे तरच सिनेमा हिट होता असं जर असेल तर साऊथ इंडस्ट्रीमध्ये आपल्याला कोणी हिरो बघायला भेटला नसता. मेन म्हणजे आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो, धनुष. आता धनुषची बॉडी आणि अंकुश सरांची बॉडी जवळपास सेम असू शकते किंवा त्याच्यापेक्षा काही वेगळी असू शकते, पण जर तुम्हाला साऊथमधला धनुष चालतोय तर मग मराठीतला अंकुश का नाही चालत? आणि कलाकाराला त्याचा चेहरा वगैरे काही नसतो, त्याची जी कला आहे, त्याच्या जी कला करण्याची जी क्षमता आहे किंवा त्याच्यात जे टॅलेंट आहे त्याच्यावरती सगळे सिनेमे हिट होतात. म्हणून जे पर्सनली अंकुश चौधरी सरांना टीजरमध्ये किंवा ट्रेलरमध्ये बॉडीबद्दल बोलतात किंवा त्यांच्या पर्सनल अकाउंटवरती जर बॉडीबद्दल बोलत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. कारण तुम्हाला जर बोलायचं मग साऊथच्या लोकांना पण बोला, त्यांच्या हिरोंना पण बोलून दाखवा तुमच्यात जर दम असेल तर. तर मित्रांनो, PSI Arjun हा सिनेमा 9 मे 2025ला रिलीज होतोय आणि तुम्ही हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघाल का नाही बघाल ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझ्याबद्दल काही कंप्लेंट असेल ती पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला काही वाईट वाटत असेल आणि तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.